निवडणुकीत पडायचं मेन कारण म्हणजे जे गेले 5-7 वर्ष आमच्याकडे एक शासकीय दहशतीचा जो प्रकार चालू आहे त्याला सगळेच आम्ही कंटाळलो आहोत. मग जनता असेल, आमच्या घरातले लोक असतील, आमचे कार्यकर्ते असतील, अर्थात अजून कोणी असेल. इथे जे काही कार्य माझ्या वडिलांनी आणि माझ्या काकांनी गेले 30-35 वर्ष केलं आहे त्याला कुठेतरी धोका निर्माण झालेला आहे असं मी समजतो. आणि ह्या धोक्यापासनं फलटण आणि आमच्या कार्याला सावध करण्यासाठी, संरक्षण देण्यासाठी मी खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीत पडत आहे. दहशत आणि लोकांना घाबरवून धमकवून जर तुम्ही राजकारण करणार असाल तर फलटणची लोकं तुम्हाला जास्त वेळ टिकून देणार नाहीत. त्याच्यामुळे नुसतं बिनबुडाचे आरोप करायचे आणि आम्ही काहीच काम केलं नाही तर विरोधकांवर आपली काही टीका करायची ती करायची, ही त्यांची संस्कृतीच आहे, त्याला कोण काय करणार. ठीक आहे, आम्ही काहीच केलं नाही असं एका सेकंदासाठी तुम्ही गृहीत धरून चाला, तुम्ही काय केलं त्याच्याबद्दल बोला ना. ह्या लोकांची संस्कृतीच आहे की गेले 10-15 वर्ष जेव्हापासून हे राजकारणात आलेले आहेत सातत्याने खोटं बोलायचं, सातत्याने दुसऱ्यांचं श्रेय पळवायचं.
Story.comच्या गावचावडी या निवडणूक विशेष कार्यक्रमात आधी तुम्ही कोकण पाहिलं, आता मी पश्चिम महाराष्ट्रात सुरुवात केली आहे फलटणमध्ये. फलटणच्या राजवाड्यात मी आलो आहे. निंबाळकरांचा हा राजवाडा आहे, ऐतिहासिक वास्तू आहे आणि या ऐतिहासिक वास्तूमध्ये मुलाखत मी घेणार आहे. या निंबाळकर घराण्याचे अनिकेत राजे जे आहेत ते इथे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत. स्वतः त्यांनी अर्ज भरला आहे. वातावरण टफ फाईट मानली जाते. फलटण राज्यातले जे काही हॉट नगर परिषदा आहेत त्याच्यापैकी फलटण एक मानलं जातं आणि अनिकेत राजे स्वतः यावेळी निवडणूक लढत आहेत, त्यामुळे आणखीच निवडणुकी चुरशीची अर्थातच बनती आहे. आणि मुलाखत घेण्यासाठी हे ठिकाण निवडण्याचं कारण म्हणजे फलटण शहर आणि निंबाळकर हे एक समीकरण आहे आणि त्यात राजवाडा ही या अनेक घटनांचा साक्षीदार आहे. त्यामुळे या ठिकाणी मी अनिकेत राजेंची मुलाखत घेतोय. अनिकेत राजे, तुम्ही खरं तर ही तुमची माझ्या मते दुसरी निवडणूक आहे, लोकांमधून तुम्ही लढताय. यावेळचं वातावरण कसं तुम्हाला बदललेलं पाहायला मिळतंय?
वातावरण निवडणुकीचं अत्यंत सकारात्मक आहे आमच्या गटासाठी आणि शिवसेना पक्षासाठी. ह्याचं कारण म्हणजे नागरिकांकडनं एक बेसिक मागणी आलेली आहे की आम्हाला सुरक्षित फलटण द्या. त्याची गॅरंटी आम्ही लोकांना देणार आहोत आणि तो आमचा एक मेन मुद्दा असेल ज्याच्यावर आम्ही आमची अख्खी निवडणूक आणि पुढच्या निवडणुकीनंतर जे काय आम्हाला यश येईल, नगरपालिकेतनं जे आम्हाला करता येईल सुरक्षेसाठी ते आम्ही करणार आहोत.
या निवडणुकीच्या आधी उमेदवार कोण द्यायचा काय, तुमची चर्चा कौटुंबिक स्तरावरती आधी झालीच असेल.
तुम्ही स्वतः निर्णय जेव्हा झाला, म्हणजे निर्णयाची पार्श्वभूमी काय होती, तुम्ही उभा राहण्याचं काय स्वीकारलं?
खऱ्या अर्थाने मी ॲक्च्युली निवडणुकीत पडणार नव्हतो. मी मुंबईमध्ये चांगली प्रॅक्टिस करत होतो आणि प्रॅक्टिसमध्ये जो एक रस नाही तर जो एक आनंद असतो तो मला वाटत नाही कुठल्याही दुसऱ्या क्षेत्रात तुम्हाला मिळू शकतो. पण अर्थात मी वकील आहे, मी तेच म्हणणार. निवडणुकीत पडायचं मेन कारण म्हणजे जे गेले 5-7 वर्ष आमच्याकडे एक शासकीय दहशतीचा जो प्रकार चालू आहे त्याला सगळेच आम्ही कंटाळलो आहोत. मग जनता असेल, आमच्या घरातले लोक असतील, आमचे कार्यकर्ते असतील, अर्थात अजून कोणी असेल. इथे जे काही कार्य माझ्या वडिलांनी आणि माझ्या काकांनी गेले 30-35 वर्ष केलं आहे त्याला कुठेतरी धोका निर्माण झालेला आहे असं मी समजतो. आणि ह्या धोक्यापासनं फलटण आणि आमच्या कार्याला सावध करण्यासाठी, संरक्षण देण्यासाठी मी खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीत पडत आहे. ह्याचा निर्णयसुद्धा मी विचार करूनच घेतला आहे, कारण आमच्या घराण्याची एक प्रथाच आहे की आम्ही राजघराण्यातले जरी असलो तरी फलटणला आम्ही आमचा परिवारच मानतो. त्याच्यामुळे परिवाराची संरक्षा करणं हा आमचा प्रायमरी एम असणार आहे. आणि त्या अनुषंगाने मी विचार केला की आपण आता जेवढं माझ्या काकांनी आणि माझ्या वडिलांनी काम केलं आहे त्याच्यात आपणसुद्धा कुठेतरी भर लावायला पाहिजे. ह्याच्यामुळे मी निर्णय घेतला की फलटणच्या ह्या नगरपालिका निवडणुकीत मी भाग घेणार.
तुमच्या कुटुंबाला राजकीय वारसा खूप मोठा आहे. तुम्ही आता लोकांमध्ये जेव्हा जाताय किंवा तुम्ही लोकांशी संवाद साधताय किंवा तुमचं व्हिजन मांडताय, तर या सगळ्यामध्ये तुमचा आदर्श कोण आहे याच्यात, की तुम्हाला त्या व्यक्तीला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही लोकांमध्ये जाताय?
अर्थात माझे आदर्श म्हणजे पहिलं म्हणजे कैलासवासी मुधोजी महाराज. त्यांनीही फलटणसाठी बरेच उपक्रम केले. मुधोजी हायस्कूल जे त्यांच्या नावात काढलेले आहे त्याची स्थापना त्यांनी केली. त्याचबरोबर मालोजीराजे, शिवाजी महाराज, बऱ्याच लोकांसाठी शिवाजी महाराज छत्रपती असतील, पण आमच्यासाठी शिवाजी महाराज आमच्या घराचा जावई आहे. त्याच्यामुळे त्यांचाही वारसा आणि त्यांच्याकडनंही मी बरीच प्रेरणा घेतो. त्याचप्रमाणे माझ्या पणजोबा आणि पणजीबांनीसुद्धा बरंच काम केलं होतं. त्याचप्रमाणे माझे वडील असतील, माझे काका लोक असतील, आणि जास्त अजून त्याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलायला हरकत नाही की आमच्या कार्यकर्त्यांनी जे आम्हाला आमच्यासाठी संघर्ष केला आहे त्यांच्या प्रेरणेतनं मी त्यांची प्रेरणा घेऊन ही लढत लढत आहे.
मी असं ऐकलं तुम्ही कॉर्पोरेट जॉब करत होतात याआधी, म्हणजे नाईक घराण्याचे वारसदार जॉबही करत होते हे कदाचित अनेकांना माहिती नसेल. मग ते सगळं सोडून इकडे फलटणमध्ये इंटरेस्ट कधी तयार झाला तुमचा?
हे बघा, मी लॉ फील्डमध्ये होतो, मी वकील आहे, माझी प्रॅक्टिसिंग सनद आहे.
लॉ हे एक नोबल प्रोफेशन मानलं जातं आणि त्याला नोबल प्रोफेशन म्हणायचं कारण ते कायद्याच्या एक संरक्षण जे नागरिकांना मिळतं, डेमोक्रसी नाही तर कॉन्स्टिट्यूशन नाही तर रूल ऑफ लॉ, ह्या गोष्टींच्या बलबुत्याने आमचा प्रोफेशन, माझं प्रोफेशन चालतं. त्याच्यामुळे मी एका चांगल्या फर्ममध्ये बरेच वर्ष काम केलं, तिथून मला कॉर्पोरेट जगाचा चांगला एक्सपिरियन्सही आला. पण आता मी विचार केला की आता वेळ आली आहे की प्रॅक्टिस बंद करून आपण आपल्या घरी जावं, आपल्या लोकांना जिथे काही मदत करता येईल ती करावी.
इथे सातत्याने <clears throat> रणजितसिंहांच्या दहशतीवर म्हणा किंवा त्यांच्या वेगवेगळे आरोप जेव्हा होतात तर त्यांचा एक त्याच्यावरती दावा असतो की हे सगळं रामराजे निंबाळकर करायला लावतायत. तर या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं बघता? कारण तुम्ही एक इंडिपेंडंट व्यक्ती म्हणून, एक लॉयर म्हणून गेल्या अनेक दिवसापासून एक घडामोडी फॉलो करत असाल.
हे बघा, जेव्हा साधं उदाहरण आहे, जेव्हा आमच्याकडे सत्ता होती, माझ्या वडिलांनी कोणालाही असा त्रास दिला नाही, नाहीतर सत्तेचा कुठे गैरवापर केला नाही. ह्यांचा बेसिक प्रॉब्लेम जो मला समजतो तो असा आहे की ह्यांना कामाची सवयच नाही आहे. तुम्ही जर कामच करू शकत नाही, तुमचा जर प्लॅटफॉर्मच काम नाही तर डेव्हलपमेंट नसेल, तर तुम्हाला अथवा पर्यायी प्लॅटफॉर्म काय आहे? तो प्लॅटफॉर्म आहे दहशत. दहशत आणि लोकांना घाबरवून धमकवून जर तुम्ही राजकारण करणार असाल तर फलटणची लोकं तुम्हाला जास्त वेळ टिकून देणार नाहीत, असा माझा समज आहे.
फलटणची लोकं खरं तर मीही जेव्हा लोकांमध्ये प्रतिक्रिया घ्यायला गेलो तेव्हा फार ओपनली बोलायला तयार नाही आहेत, कदाचित त्यांना मतांमधून व्यक्त व्हायचं असेल. पण तुम्ही जेव्हा फिरताय तेव्हा लोकांची काय मतं येत आहेत किंवा ते तुम्हाला काय सांगतायत?
अजूनही माजी खासदारांची आणि त्यांच्या गटाची इतकी प्रचंड दहशत आहे. मला दुर्दैव हे वाटतं की महाशय ज्या ज्या पार्टीमध्ये जातात त्या त्या पार्टीचं आणि त्या त्या पार्टीचे जे कोण लीडर असतील त्यांचंही नाव हे बदनाम करतात. त्याच्यामुळे लोक जरी उघडून आणि अगदी ओपनली जरी बोलत नसली तरी मला त्यांच्या वागण्यातनं एक कळून येते की त्यांना आता बदल हवा आहे, त्यांना ही दहशत नको आहे. आणि जो संस्कृती नाही तर ज्या कल्चर आणि ट्रेडिशन आम्ही जोपासलं होतं जेव्हा आमच्याकडे सत्ता होती, जेव्हा नगरपालिकेची सुद्धा आमची सत्ता होती, त्यांना ती रीत आणि ते रिवाज परत पाहिजे आहेत असं दिसतंय.
तुम्ही बदल म्हणताय, हे झालं कायदा आणि सुव्यवस्थेबाबतीत, पण बाकीचे बदल तुम्हाला काय करायचे असे? कारण गेल्या 30-40 वर्षापासून साधारण सत्ता तुमच्याकडे आहे, नगराध्यक्ष तुमच्याच विचारांचे आहेत किंवा कुटुंबातला सदस्य कोणीतरी राहिलेला आहे, मग तुम्हाला बदल काय करायचा आहे शहरामध्ये वेगळा?
पहिली गोष्ट म्हणजे गेले 3-4 वर्ष इथे शासकीय प्रशासक बसवला गेला. अर्थात तो सगळ्याच नगरपालिका आणि नगर परिषदवर बसवला गेला. आता टीका करू नये पण माजी खासदारांची पार्टी म्हणजे BJP.
त्यांचा थेट संपर्क आहे CM साहेबांबरोबर, देवेंद्रजींबरोबर. त्यांनी त्या कनेक्शनमधून प्रशासकाच्या मार्फत फलटणची का काही सुधारणा केली नाही, नाहीतर डेव्हलपमेंट केली नाही? असा माझा समज आहे की गेले 4-5 वर्ष, 3-4 वर्ष जे प्रशासक बसवला होता त्याच्यामुळे जी बेसिक सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चरचं डिटेरिएशन झालं आहे त्याच्यावर काम करणं फार गरजेचं आहे. मी रोज बघतो की एक काळ होता की तुम्ही फलटणच्या एंट्री पॉईंटपासून माझ्या घरापर्यंत जायला मला मोजून 3 मे बी 4 मिनटं लागायची. आता ते 15 ते 20 मिनटावर गेलेलं आहे. ह्याचं कारण आहे ट्रॅफिकचं नियंत्रण होत नाही आहे. ह्या ज्या बेसिक सुविधा आहेत, ज्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नाही तर सिव्हिल फॅसिलिटीज आहेत, ह्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
फलटणमध्ये एंट्री केल्यानंतर या शहराचं हेरिटेज दिसतं, इथल्या सुशोभीकरण केलेल्या इमारती दिसतात, सगळं दिसतं. पण सोशल मीडियावरती आत्ता तुमच्या विरोधात काही रील्स टाकले जातात किंवा फोटो तुम्ही पाहिले असतील.
नाही, मी नाही बघत.
हां, तुम्ही सोशल मीडिया बघत नाहीत?
मी जास्त नाही बघत सोशल मीडिया.
मग तुमची टीम बघत असेल, ते तुम्हाला रिपोर्ट देत असतील.
टीम बघत हो, ते असेल.
तर त्याच्यावरती असं सांगितलं जातं की यांनी रस्त्यांचे फोटो टाकले जातात विशेषतः. तर खरंच रस्ते तुम्ही शहरातले केले नाहीत 30 वर्षामध्ये आजपर्यंत?
हे बघा, तुम्ही जर शहरात फिरला असाल तर बरेच रस्त्यांच्या इथे माजी खासदारांचे फोटो लागले गेले. आता त्या रस्त्यांची तुम्ही अवस्था बघा, आम्ही केलेल्या रस्त्यांची अवस्था बघा आणि त्यांनी केलेल्या रस्त्यांची अवस्था बघा. त्यांचे रस्ते एक वर्षही टिकले नाहीत असा माझा समज आहे. ते मलटण त्यांची राजधानी म्हणतात, मलटणमध्ये तर नुसत्या पाट्या लावल्यात आणि रस्तेच केलेले नाही आहेत. त्याच्यामुळे नुसतं बिनबुडाचे आरोप करायचे आणि आम्ही काहीच काम केलं नाही तर विरोधकांवर आपली काही टीका करायची ती करायची, ही त्यांची संस्कृतीच आहे, त्याला कोण काय करणार.
आता या सगळ्या आजच्या राजकारणामध्ये, म्हणजे आजच्या राजकारणाचा ट्रेंड बदलला आहे, गेल्या 10 वर्षापूर्वीपेक्षा फार बदलला आहे. तर या सगळ्यात तुम्ही जेव्हा पहिल्यांदा एवढ्या मोठ्या निवडणुकीत उतरलाय तेव्हा तुम्हाला वडिलांचा काय सल्ला आहे?
वडिलांचा सल्ला एवढाच आहे की काही करायचं तर तू लोकांसाठी कर, लोकांना दुखवू नकोस आणि जास्तीत जास्त कष्ट कर, जेणेकरून लोकांकडनं तुझ्या विरोधात काही तक्रार माझ्यापर्यंत यायला नाही हवी.
तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे भाजपचे समशेरसिंह ते, तर त्यांचा मुद्दा एकच आहे की यांनी आजपर्यंत काही केलेलं नाही आणि फलटणला यांच्या जातातून मुक्त करण्याची ही वेळ आहे.
आता हे हास्यास्पद गोष्ट आहे. ठीक आहे, आम्ही काहीच केलं नाही असं एका सेकंदासाठी तुम्ही गृहीत धरून चाला, तुम्ही काय केलं त्याच्याबद्दल बोला ना, त्याला काही त्यांना शब्दच नाहीत बोलायचे. तेच तर मी तुम्हाला सांगतोय, डेव्हलपमेंट करायची नाही, दुसऱ्यांना करून द्यायची नाही आणि दुसऱ्यांबद्दल नुसतं वाटेल ते बोलायचं. ह्या लोकांची संस्कृतीच आहे की गेले 10-15 वर्ष जेव्हापासून हे राजकारणात आलेले आहेत सातत्याने खोटं बोलायचं, सातत्याने दुसऱ्यांचं श्रेय पळवायचं. बरेचशी कामं जी फलटण शहरातली आणि तालुक्यातली जी माझ्या वडिलांनी आणि माझ्या काकांनी केली आहेत, हे सरळ जाऊन तिथे उद्घाटन करतात. हे आम्हाला नका विचारू, तुम्ही लोकांना जाऊन विचारा.
मग तुम्ही आता शिंदे गटाकडून म्हणजे शिवसेनेकडून तुम्ही यावेळी उभे राहतायत, मग लास्ट मोमेंटला हा निर्णय घेण्यात आला होता की याची चर्चा आधीपासून सुरू होती?
ह्याची चर्चा आधीपासून सुरू होती, पण खऱ्या अर्थाने आम्हाला बेसिक आमचा अजूनही हाच मुद्दा आहे की आम्हाला ही जी दहशत आहे ती फोडून काढायची आहे. त्याच्यामुळे आम्ही शिंदेसाहेबांच्या बरोबर जाण्याचा विचार केला.
तुम्ही शिंदे साहेबांशी तुमची भेट झाली या मुद्द्यावर की आम्हाला हा इथल्या या मुद्द्यांवर काम करायचं आहे किंवा दहशत आहे?
ते तुम्ही आता रामराजांना विचारा, मी फार ज्युनियर आहे ह्या गोष्टींसाठी.
तर Aniket Raje यांनी थोडक्यात त्यांची मतं मांडलीत या निवडणुकीविषयीची. ते यावेळचे उमेदवार आहेत आणि फलटणमधली ही निवडणूक अत्यंत एक हॉट सीट मानलं जातं. पूर्ण राज्यांमध्ये जे हॉट सीट आहेत त्याच्यापैकी त्यांच्या जो वारसा त्यांना लाभलेला आहे त्या निंबाळकरांच्या राजवाड्यांमधून ही मुलाखत आपण केली आहे. यावरची मतं तुमची हीच कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करायला विसरू नका.